हत्या प्रकरणी पोलिसांनी केला धक्कादायक खुलासा. आरोपीच्या फोनमध्ये असं काय सापडलं पाहुयात. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी दररोज नवनवीन खुलासे पोलिसांकडून केले जात आहेत. आरोपींकडून पोलीस कसून चौकशी केली जाते. महत्वाचं म्हणजे आरोपींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी राज्यभरातून मोर्चे काढले जात आहेत. अशातच आता पोलिसांनी आणखी एक धक्कादायक खुलासा केलाय. पोलिसांनी आरोपीचा फोन जप्त केलाय. फोनमध्ये अधिक तपास केला असता जप्त केलेल्या फोनमध्ये देशमुख यांना मारहाण केली असल्याचा व्हिडिओ क्लिप्स आढळून आल्यात. हा व्हिडिओ पाहून पोलिसी चक्रावले. याबाबत एका पोलीस अधिकाऱ्याने माहिती दिली आहे. देशमुख यांना जखमी करण्यासाठी कठोर आणि बोथट वस्तूने एका ठिकाणी सतत मारलं जात होतं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार देशमुख यांची हत्या करण्यासाठी साडेतीन फूट लांब गॅस सिलेंडर पाईप, लोखंडी खिळ्यांनी गुंडाळलेला पाईप आणि लाकडी दांडक्याचा वापर केला होता. सर्व शस्त्रे सीआयडीने जप्त केलेत. शवविच्छेदन अहवालात त्यांच्या शरीरावर छप्पन्न जखमा असल्याचं समोर आलंय. दरम्यान संतोष देशमुख यांच्या हत्येमुळे संपूर्ण बीड जिल्ह्यात तणावाचं वातावरण पसरलंय. आरोपींना लवकरात लवकर कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी देशमुख कुटुंबियांसह सर्व स्तरातून होते. पोलिसांनी या प्रकरणी आतापर्यंत सात आरोपींना अटक केली आहे. त्यांच्याकडून पोलीस कसून चौकशी करतात.